मी सुरेश मोरे टेळकीकर आज चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्या नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा म्हैस बाजारमध्ये. बघून घ्या, हा आठवडी बाजार म दर मंगळवारी भरणारा बाजार आहे म्हशीचा. बघून घ्या मित्रांनो, भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी म्हशीचा बाजार भरलेला आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत सर्व म्हशीच म्हशी आलेल्या आज बाजारमध्ये. चला तर मित्रांनो, आज रोजीचे लाईव्ह बाजार आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
पारडी.
पारडीचे.
पारडीची म्हैस होय गावरानमध्ये, बघून घ्या. काय चालेल दुधाला?
चार लिटर.
चार लिटर.
कधी जनली?
जनाय नाही जनती.
आता यायचे.
यायची आहे. किती दिवस राहिले?
चार पाच दिवस राहिले.
पाच सहा दिवस राहिले.
काय किंमत ठेवल्या?
ही पासष्ट ला द्यायची.
पासष्ट हजार सांगाले, चार लिटर दुधाची गॅरंटी म्हणाले. बघून घ्या मित्रांनो.
मी काय केलं?
मामा, पक्की गॅरंटी राहील दुधाची?
पक्की गॅरंटी आहे.
बर बर. किती वेळा आहे आता हे?
तिसऱ्याला आहे.
तिसरी आणा आहे. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी अकरा चौऱ्याण्णव त्रेपन्न एकोणीस.
चौऱ्याऐंशी अकरा चौऱ्याण्णव त्रेपन्न एकोणीस. कोणत्या गावल्या?
पारडी.
पारडीची. बरं, चालते. लोह्यापासल्या पारडीची होत. बघून घ्या मित्रांनो, ऑर्डर क्वालिटी वगैरे म्हशीची. गावरानमध्ये म्हैस आहे. किती दिवस राहिलेत मला?
पाच सहा दिवस घेते या.
पाच सहा दिवस राहिले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की?
हा.
चालते, ठीक आहे. शमो पानबशीची किती वेळा आहे?
ते दुसऱ्या ना.
दुसऱ्यानं. पहिल्यानं किती दिले दूध? हा, तीन लिटर दिलंय म्हणाले. बघून घ्या, पहिला ऋण दूध. काय किंमत ठेवली?
ते साठ हजार.
साठ हजार सांगायचं. वडा पलीकडे, तिकडे वडा तिकडे. किती दिवस राहिलेत? पंधरा दिवस राहिलेत खाली होण्याचे. बघून घ्या मित्रांनो. मामा, अंगा सडाची गॅरंटी राहील की? मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर एकोणीस
बहात्तर एकोणीस एकेचाळीस अडतीस ऐंशी.
अडतीस ऐंशी.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार? हा, किमतीला होईल कमी रमी. चाल. दाताला आली काय? दुसरी नाही. दाताला आली काय? तीन थाना ते तीन लिटर की कसं मामा? हा, कशा कशाची गॅरंटी राहील? दुधाची, सडा अंगाची राहील की गॅरंटी? शेतकरी की व्यापारी? चालते, ठीक आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. सडा अंगाची, दुधाची तीन लिटरची गॅरंटी म्हणाले. बघून घ्या, कुरुळ्याची म्हैस आहे शेतकऱ्याची. काय किंमत सांगाले?
ऐंशी.
ऐंशी हजार रुपये सांगाले. बघून घ्या, कपाळाला चंद्री आहे. ऐंशी जास्त होतात की मामा, म्हैस लहान आहे.
म्हैस लहान नाही.
हा, दुधाला काय चालते?
तीन लिटर.
तीन लिटरला ऐंशी हजार म्हणाले. शेतकरी की व्यापारी? शेतकऱ्याचे आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
Mobile number.
चौऱ्याण्णव झिरो
चौऱ्याण्णव
चौऱ्याण्णव झिरो शेहेचाळीस पासष्ट झिरो चाळीस
चौऱ्याण्णव झिरो झिरो शेहेचाळीस पासष्ट झिरो चाळीस.
चाळीस चौऱ्याण्णव झिरो शेहेचाळीस पासष्ट
चॅनल चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की मामा?
होते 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 कमी जास्त.
हा, चाळीस सांगायला. किती वेळ त्याला?
तिसऱ्यानं.
दुधाची काय?
दुधाची गॅरंटी आहे, तीन साडेतीन लिटर दूध देते वगारला सोडून.
ऐंशी हजार रुपये किंमत.
हा, दोन थानाचं साडेतीन लिटर दूध देते.
दोन थानाला साडेतीन लिटर दुधाची गॅरंटी द्यायला, बघून घ्या मित्रांनो. ऐंशी हजार रुपये किंमत सांगायला, किमतीला जमून देत म्हणाले. चालते. गाव कोणतं म्हणल्या?
कमी जास्त होते. कुरुळा कुरुळा.
कुरुळ्याच्या.
चला ये का.
हिचे काय सांगायला? हिचे हिचे हा साठ हजार रुपये सांगायले.
हिचे साठ हजार.
तर किती आहे दुधाला?
तीन तीन.
कधी येईल?
येऊन पंधरा दिवस झाले.
का आहे वासरू?
वगार.
वगार हे तीन लिटरचे साठ हजार रुपये सांगायले. हिचं काय सांगायला?
हिचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. दुधाला काय चलन? पाच लिटरची गॅरंटी दुधाची, पंच्याण्णव हजार किंमत सांगायला. कपाळाला चंद्री आहे. ही होय की? मोबाईल नंबर सांगा.
घ्या सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याण्णव.
सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की?
हो, देता देता.
हा, कमी रमी होतील. मामा, ही कोणाची होय? कोणा गावची होय? दिग्रस. काय किंमत सांगायला?
पासष्ट.
पासष्ट सांगायला. उठा की जवळ माहिती द्या. कधी येईल?
पंधरा दिवस झाले.
काय चलाली दुधाला?
अडीच लिटर तीन थानाच.
अडीच लिटर तीन थानाचं गॅरंटी द्यायला, बघून घ्या. पासष्ट हजार किंमत सांगायला. म्हशी जवळ थांबा मामा. दुधाची गॅरंटी राहील अडीच लिटरची पक्की. हा, काशाला का आहे?
गॅरंटी घ्या कासाला बघा.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सदुसष्ट झिरो पाच झिरो सहा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सदुसष्ट झिरो पाच झिरो सहा.
झिरो पाच झिरो सहा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, चालते. बघून घ्या म्हैस पाठी मागून मित्रांनो. सर, ऑर्डर क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो. चल सांगायला कडेचे हिचे पासष्ट. दुधाला का लिहिली? बर, काय दिलंय? हलगट दिलंय. दोन दात मध्ये म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. गावरानमध्ये पासष्ट हजार रुपये किंमत सांगाले. काय चिक किती निघाले?
हा, दोन अडीच.
दोन अडीच लिटर निघाले. हिचे काय सांगितलं रेट? पन्नास लय होता दिला.
असंच करायला.
काय चलेल दुधाला हिनं?
दुधाला अडीच लिटर.
हिनं अडीच लिटर दुधाला आहे म्हणाले. पन्नास हजार किंमत सांगालेत. तिची पासष्ट हजार सांगाले. दाताला दोन दात. ही किती आहे दाताला? सहा दात. आणि हिचं काय हवे?
तिचे पासष्ट.
पासष्ट. दाताला
दाताला आता आली.
आली दाताला. हिच्या कसला काय वगार आहे, बघून घ्या मित्रांनो. किती मिळायची? पाच.
मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ बावीस साठ झिरो सात. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर म्हशी जमवून देता की तीन हातास. चालते, ठीक आहे. गाव मस्कीचे तर व्या व्यापारी आहेत छोट्या खाणी मित्रांनो. दोन दोन एक एक दोन दोन म्हशी आणून विकतात.
बाळातवाडी.
बाळंतवाडी. एक शिंग पाकाळलेला आहे.
हा, सिंग निघाला.
काय किंमत सांगायला?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. किती दिवस राहिलेत?
आठ रुपये राहिले.
दुधात काय गॅरंटी?
चार लिटर.
चार लिटर तीन थानाला. हा, तीन थानाला चार लिटर. एकच आहे की दोन आता?
एकच आहे.
एकच आहे. शेतकरी ना मामा? बघून घ्या मित्रांनो, म्हैस मोठ्या मापामध्ये आहे गावरानमध्ये. शिंग पाकाळीला. किती दिवस राहिलेत दाताला? सहा दात. ऑर्डर क्वालिटी. तीन थानाला चार लिटर. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस सत्तर पासष्ट नव्याण्णव.
सत्त्याण्णव तीस सत्तर पासष्ट नव्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की? हा, होईल किमतीला कमी रमी. हा, कुठे येते तुमचं गाव?
बाळातवाडी, कंधारजवळ.
हो, कंधार जवळ येते. चालते. ही कुठली आहे मामा? हाडोळीची होय. काय किंमत सांगायला याची? पंच्याहत्तर. मामा शेतकरी की व्यापारी? शेतकरी. दुधाला कसं चालते? चार लिटर देते तीन थानाला. थानाला लिटर, चार थाना चार लिटर देते म्हणा. गावरानमध्ये आहे. काय किंमत चांगल्या? पंच्याहत्तर हजार सांगाले. किती दिवस राहिलेत मामा? आठ दिवस घेईल म्हणाले. बघून घ्या मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा. सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव झिरो नऊ चोवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता. हा, बघून घ्या. गावरानमध्ये म्हैस आहे, शेपूट गोंडा पांढरा आहे, कपाळाला चंद्री आहे. महाग कास लागायचं राहिले की मामा? बरं, किती दिवस राहिलेत म्हणल्या? आठ दिवस घेईल. ही कोणाची होय? तुझी ही होय का? काय सांगायला? एक लाख दहा. दुधाला काय आहे गॅरंटी? सहा लिटरची गॅरंटी आहे टाईमला. तीन थानाचं. बरं, कासाला काय आहे वगारा? किती दिवस झालं खाली झाले? चार दिवस झालं खाली झाली. वगार आहे मित्रांनो. कासाला हिच्या बघून घ्या. बरोबर पुढे इकडे. मोठ्या मापामध्ये म्हैस आहे. एक लाख दहा हजार रुपये सांगालेत. बघून घ्या मित्रांनो. टाईमला सहा लिटरची गॅरंटी द्यालेत. बर, कोणतं गाव? हडे वडा. बघून घ्या मित्रांनो ऑर्डर क्वालिटी वगैरे.
कोणतं गाव?
रायवाडी नंदीची.
रायवाडी नंदीची. भया एका पाक्याला पिले काय? पिले चालते. टॉपच्या आहे मुरामध्ये म्हैस मोठ्या मापामध्ये आहे, बघून घ्या. सहा लिटरची गॅरंटी द्यायला. भया दुधाची गॅरंटी पक्की राहील की रे? हा, दूध काढून पैसे चार रोजाला. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न एकोणपन्नास झिरो आठ
पंच्याण्णव बावन्न एकोणपन्नास झिरो आठ चौदा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. चालते, ठीक आहे. किंमत काय सांगायला मामा? पंच्याऐंशी हजार सांगायले. तर गावरानमध्ये म्हैस आहे. काय चालेल दुधाला? दुधाला काय चालाली? चार लिटर. तीन थानाला? हा वगार आहे सांगा मित्रांनो. तीन थानाला चार लिटर, पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायले. गावरानमध्ये म्हैस आहे, गावरानमध्ये म्हैस बघून घ्या. मामा दूध काढून पैसे? हा हो म्हणाले, दूध काढून पैसे म्हणाले. बघून घ्या. ला जरा हा ना पुढे. होय कलंबरची होय.
कलंबर.
दाताला
असाला हलगट आहे.
कासाला हलगट आहे. दाताला वगैरे लागली काय? हे वय हलगट. काय सांगायला किंमत?
साठ हजार.
साठ हजार सांगायली. काय चालली दुधाला?
दुधाला तीन तीन.
तीन लिटर. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस चोपन्न झिरो सहा सत्तर
पंच्याण्णव एकोणतीस चोपन्न झिरो सहासष्ट
चोपन्न झिरो सहा सत्तर.
चोपन्न झिरो सहा सत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते कमी रमी होतील की?
होईल होईल होते.
अडीच लिटर टाईमला. चालते. किती दिवस झालेत खाली होऊन?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झालेत खाली होऊन म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, किमतीला कमी रमी होईल ना?
काय काम
ढगे पिंपळगावची आहे. आपलं युट्यूब चॅनल आहे हो. काय किंमत सांगायला? नव्वद हजार. दुधाला? हा चार लिटरची गॅरंटी द्यायला.
खाना लिटर
बघून घ्या. उठा घ्या म्हशी जोड्या. कधी येईल?
येईल नाही कापणी आहे.
आपणे ह्या बघून घ्या. सड फिड लय पांजली मामा.
हा नाही पाच नाही ना होते महिने सरले दिवस राहिले.
चीक सोडली काय? बा दिवस वरले पंधरा दिवस राहिले, दहा दिवस राहिलेत म्हणा. बघून घ्या मामा. किंमत जरा जास्त व्हायली, कमी रमी होतील की?
मागा की तुम्ही
महागायचं नाही, चॅनलला टाकायला.
कुठं
कपाळाला चंद्री आहे. युट्यूब युट्यूबवर जाते.
टाका की.
हा बघून घ्या, कपाळाला चंद्री आहे, मोठ्या मापात म्हशी. मामा दुधाची सडा अंगाची गॅरंटी राहील.
हा मग एक्क्याण्णव अठ्ठावन्न चौसष्ट पंचवीस एकतीस.
मोबाईल नंबर सांगा. एक्क्याण्णव अठ्ठावन्न चौसष्ट पंचवीस एकतीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. कमी रमी होतील मामा. ढगे पिंपळगावला. चालतं, ठीक आहे.
बाय
ही बोरगावची आहे.
बोरगावची. कोणतं बोरगाव?
पांगरी बोरगाव.
पांगरी बोरगाव. काय चलाली दुधाला?
दुधाला आता अडीच आहे, रविवारी येली आहे.
अडीच हाय. रविवारी येईल. चार दिवस, दोन दिवस झाले येऊन, अडीच लिटर चालू आहे दुधाला. तीन थानाला काय किंमत ठेवली?
दुसरी आहे, तीन थानाला. जे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगाले. गावरानमध्ये छोट्या राशीत आहे, कमी रमी होतील की?
छोटे. हो, आल्या दूध.
किती हात म्हशी?
म्हशी आणल्या आता पाच.
चला, पाच कोणत्या हातात दाखवा.
हो का, ही एक आहे, ही एक आहे, ही एक आहे.
ही एक होय. या समोर न्या. हिचं काय सांगायला?
तिचे पंच्याहत्तर.
दुधाला काय चलाली?
दुधाला ही सुद्धा अडीच चालू आहे.
पंच्याहत्तर हजार म्हणाले. शनिवारी येईल. अडीच अडीच लिटर दुधाला चालू आहे म्हणाले. बघून घ्या. तिचं काय सांगायला?
तिचे पंच्याहत्तर.
तिचे किती चालाली ती दुधाला?
ही अडीच अडीच, ही अडीच अडीच.
बर, बघून घ्या. हिच्या कसाला काय वगार आहे तिच्या?
तिच्या वगैरे
ते पलीकडे होय बारकी, ही बारकी होय.
बारकी आपली साहेब.
काय सांगायला हिचे?
हिची एकसष्ट.
एकसष्ट हजार. ही लय लहान आहे की भया किमतीच्या माना.
चार दात आहे, चांगला आहे खाली.
चार दात आहे. किमतीच्या मानानं लय व्हाले रेट, म्हशीच्या मानानं. बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे. ते पासष्ट हजार किंमत सांगायला. बघून घ्या मित्रांनो.
तिकडे बोलावलं आम्ही.
मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट पस्तीस छप्पन झिरो चार.
शहात्तर सहासष्ट पस्तीस छप्पन झिरो चार. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
त्यांच्या घ्या. हो, ते घ्या, दुसरा घ्या नंबर.
ह्याचा काय नंबर तुमचा? मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा. अठ्ठ्याऐंशी तीस सत्याऐंशी एक्केचाळीस एकसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते. हिच्या कशाला काय वगार आहे का? चालते. म्हैस काय किंमत सांगायला? ऐंशी हजार. दुधात काय खात्री राहील? तीन थानाला चार लिटरची गॅरंटी राहील म्हणाले. मामा, दूध पिळून पैसे घे. हा, बघून घ्या. किती दिवस राहिले? पंधरा दिवस राहिलेत म्हणाले. बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे. आणा अलीकड. गावरानमध्ये म्हैसा किती वेळ त्याला आहे? तिसऱ्या नाही. मोबाईल नंबर सांगा. अठ्ठ्याण्णव शहात्तर एकोणीस तेहतीस. तीन थानाचं चार लिटरची गॅरंटी राहील, सडा अंगाची गॅरंटी राहील. हा, म्हैस गावरान किती वेळ आहे म्हणलं? तिसऱ्या नाही. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की? हा, चालते. दुसरी कोणती आहे? एकच आहे का? चालते.